शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टीच्या तसेच भीमा व सीना नदीला आलेल्या महापुरामुळे सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात जिल्हाधिकारी कुमार अशिर्वाद यांनी दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी या भागातील शाळांना सुट्टी आदेश दिलेला आहे. 22 सप्टेंबर 2025 रोजी काढलेल्या आदेशात कुमार अशिर्वाद, जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, सोलापूर यांनी काढलेल्या आदेशात स्पष्टपणे म्हणलेले आहे, आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 व महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्याकडील परिपत्रक दिनांक 2 ऑगस्ट 2019 अन्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकारान्वये सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर ग्रामीण, माढा, करमाळा, मोहोळ, बार्शी आणि अप्पर तहसील कार्यालय मंद्रूप, तालुका दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्व अंगणवाडी, सर्व सरकारी शाळा व खाजगी प्राथमिक माध्यमिक शाळा, जिल्हा परिषद शाळा, नगरपालिका शाळा, अनुदानित व विनाअनुदानित शाळा, सर्व आश्रमशाळा, सर्व महाविद्यालय, आयुक्त व्यवसाय व प्रशिक्षण केंद्र यांच्या आस्थापनेवरील शैक्षणिक संस्था यांना दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी सुट्टी जाहीर करीत आहे. तथापि उक्त कालावधीत सर्व मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यालयीन वेळेत उपस्थित राहून स्थानिक प्रशासनाच्या आदेशानुसार आपत्ती व्यवस्थापनाचे कामकाज करावे. उक्त आदेशाची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी, असेही आदेशात स्पष्टपणे म्हणलेलं आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.